रामकृष्ण हरी. सुवर्णाची या चंडिका, सुवर्ण शुळेची देका, सोनियाच्या महिषा नाशू केला. रामकृष्ण हरी. शारदीय नवरात्र आज पाचवा दिवस आणि श्री गुरु ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीतून आदिमाया शक्ती आणि दुर्गा मातेंचं गोड असं रूपक करून त्या रूपकातून एक अद्वैत सिद्धांतवाद तुमच्या आमच्या पुढे व्यक्त करतात. सोनयाची या चंडिका म्हणजे दुर्गा माता एक सोन्याच्या केल्या, त्यांच्या हातात दिलेला शूळ सुद्धा सोन्याचा आहे आणि जो महिषासूर आहे तोही सोन्याचा आहे. आता या मातेनी त्या महिषासुराचं मर्दन केलं. बघणाऱ्याच्या दृष्टिकोनातून हे तीन भिन्न भिन्न आहे, पण काय नाश पावलं? तिन्ही ठिकाणी सोनंच आहे. तसं अवघी एका विन येत कैचे भिन्ना भिन्न, ही सर्व जीवसृष्टी एका ईश्वरी चैतन्यापासून निर्माण झालेली आहे. वृक्षाची पानं असंख्य आहेत, पण झाड एकच आहे. पावसाच्या धारा असंख्य असतात, पण त्यातलं पाणी एकच आहे. लाकडंही विविध प्रकारची असतात, पण त्याच्यातला अग्नी एक प्रकारचा आहे. तसं वेगवेगळे जीवराशी दिसत असले तरी त्यातली चैतन्य शक्ती एक आहे. आणि या एकत्वाची, या चैतन्याची व्याप्ती समजावून देण्याकरता, जाणीव करून देण्याकरता आदिमाया शक्ती दुर्गा मातेंचा अवतार भूतलावरती झाला. आणि म्हणून माऊली म्हणतात, आज आपण या ठिकाणी दुर्गा मातेचं भजन पूजन करत असताना ही एकत्वाची, ही समत्वाची, ही अद्वैताची भावना प्रत्येकाच्या मनामनात जागृत करूया आणि हीच खरी दुर्गा मातेंची भजन आणि पूजन होईल. रामकृष्ण हरी.